अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गासह जिल्ह्यातील अनेक मार्गाचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याने चालू वर्षाच्या म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये तेहतीस सर्वाधिक गंभीर अपघात होऊन चाळीस जणांना आपला जीव गमवावा लागला. अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले, अनेक संसार उद्ध्वस्त झाले. तर दोन हजार पंचवीसमध्ये वीस गंभीर अपघातामध्ये वीस जण मृत्युमुखी पडले. दोन हजार पंचवीसमध्ये रस्त्याचे अनेक उपक्रम, उद्योग व्यवसाय उभे राहिले. यामुळे वाहतूक कोंडी नित्याची बनली आणि वाहतूक संथ गतीने सुरू झाली. अशा आजभरच्या घडामोडीमध्ये येथील जनतेसाठी महामार्ग हा शाप की वरदान याचा विचार करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. जिल्ह्यातील पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग व राज्यमार्गावर अनेक गावांना दळणवळणाचा व आर्थिक प्रगतीचा लाख मोलाचा मार्ग ठरला. यामुळे सर्व प्रकारच्या वाहनांच्या रहदारीमुळे आर्थिक उलाढाल वाढण्यास मदत होत आहे. यामध्ये महामार्ग लगत असलेले पेट्रोल डिझेल पंप, लहान मोठे हॉटेल व्यवसाय, चहा नाश्त्याची खोकी, पानपट्टी, टपऱ्या, फळे व भाजीपाला विक्रेते, शेतीमालाची विक्री केंद्रे अशा अनेक व्यवसायांना या महामार्गामुळे आर्थिक बळ मिळाले. यामुळे घराघरात आर्थिक सुबत्ता येण्यास कमी जास्त प्रमाणामध्ये मदत झाली. पण दरम्यानच्या काळामध्ये राष्ट्रीय महामार्गामुळे लहान मोठ्या अपघातांची साखळी तुटलेली नाही. या अपघातामध्ये शेकडो निष्पाप लोकांचे जीव गेले. अपघातात घरातील करता सवरता अपघातामध्ये बळी गेल्याने अनेक संसार उद्ध्वस्त झाले. कित्येक लोकांना कायमचे अपंगत्व आले, तर काही लोकांचे अवयव निकामी झाले आहेत. या महामार्गावर झालेल्या अपघातामुळे अनेक कुटुंबे आर्थिक संकटात सापडले आहेत, तर अनेकांचा उदरनिर्वाहच बंद होऊन रस्त्यावर आली आहे. तसेच या महामार्गाच्या पूर्व पश्चिम बाजूला असलेली शेती पंचगंगा नदीला येणाऱ्या महापुरात ऊसासह अनेक पिके बुडून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान होत आहे. तसेच सध्या होणाऱ्या महामार्ग रुंदीकरणामुळे या दोन्ही बाजूला असणारा ऊस वाहतूक करण्यास ट्रॅक्टर ट्रॉलींना रस्ताच नसल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. तसेच पूर्व पश्चिम या दोन्ही भागातील शेतामध्ये ये जा करण्यासाठी शेतकरी, मजूर, वाहनधारक, बैलगाडी यांना सक्षम असा पर्याय नाही. सांगली फाटा हा एकमेव मार्ग म्हणजे गेल्या काही वर्षापासून वारंवार होणाऱ्या अपघातामुळे मृत्यूचा सापळा बनला आहे. त्यामुळे या फाट्यावरून शेतकऱ्यांना ये जा करताना जीव मुठीमध्ये धरून प्रवास करावा लागत आहे. जिल्ह्यातील अनेक गावाकरिता पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग व राज्यमार्गावर सुसाट झाले की कित्येकांचे बळी घेऊन कित्येक संसार उद्ध्वस्त होईल, कित्येक लोकांना कायमचे अपंगत्व येईल याचा विचारण्यापलीकडील आहे. दळणवळण सुविधेमुळे विकास साधला, मग हे जिल्ह्यातील महामार्ग शाप की वरदान याचा विचार करण्याची वेळ आली आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.